ज्या स्वानंदीसोबत तुमचं लग्न ठरलं होतं त्याच स्वानंदीसोबत एका छताखाली राहताना कसं वाटतंय?
मी खरे सांगू का, I am very much proud of my family. कारण तिथं मी माझं कर्तव्य बजावत असताना इथं माझं कुटुंब देखील त्यांचं कर्तव्य बजावत होतं. मणी, ज्या काळात आमचा कॉन्टॅक्ट होऊ शकला नाही त्या काळात नाही, त्यावेळेला मणीनं स्वानंदीशी लग्न केलं.
हा, होल्ड होल्ड होल्ड,
मणी, तुम्हा सगळ्यांनाच ठाऊक आहे,
होल्ड, एकच मिनिट होल्ड. तू थोडी मागे ये बेटा.
तुम्हा सगळ्यांनाच ठाऊक आहे, मणी लहानपणापासून आमच्याच घरात, सॉरी परत त्याच घरात आहे, मला माझ्या भावासारखा आहे. सो आत्ता त्याची बायको असणारी स्वानंदी ही मला माझ्या वहिनीसारखी आहे आणि वहिनी ही नेहमी आई समान असते. हेच नातं आता आम्हा दोघांमध्ये जे आम्ही ॲक्सेप्ट केलं. हवं तर तू स्वानंदीला विचार, या एका घरात आम्ही सगळे किती मजेत किंवा कसे राहतो.
हे खरं आहे का स्वानंदी मॅडम? ज्या सुजितशी तुमचं लग्न होणार होतं त्यांच्याच सोबत एकाच छताखाली राहताना तुम्हाला ऑड नाही वाटत आहे का? आणि तुमचं बाळ जन्माला आल्यावर सुजितला काय म्हणणार, काका की मामा? बोला मॅडम, बोला बोला मॅडम.
बोला स्वानंदी.
एक मिनिट, एक मिनिट. हे जे येणारं बाळ आहे ते सुजितला काका म्हणेल की मामा, हे त्याचं त्याला ठरवू देत ना. आणि राहिला प्रश्न सुजित स्वानंदी एका छताखाली राहत आहे, तर त्यात ऑड काय? म्हणजे नवीन नाती निर्माण झाली आणि आम्ही सगळ्यांनी ती स्वीकारली.
करेक्ट, हेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. अगदी बरोबर बोललास मणी तू. स्वानंदी आणि मी एका छताखाली तरी, सॉरी, आणि मी एका छताखाली जरी राहत असलो तरी आता आमच्यात धीराचं आणि वहिनीचं नातं आहे. हो ना स्वानंदी वहिनी?
कंटिन्यू. स्वानंदी
हो ना स्वानंदी वहिनी?
होल्ड, panther down, trolley उधर जाना, panther down, hold, panther up. अब उसके साथ मूवमेंट के साथ नीचे आना एंड स्वानंदी एक्शन.
हा, एक एक मिनिट, एक मिनिट. काय?
सर.
सॉरी सॉरी सॉरी, म्हणून ती तयारी करायला गेली. मगाशी म्हणत होता ना तुम्हाला फॅमिली फोटोग्राफ हवाय?
हो.
देतो देतो, या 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 इकडे या. या शालिनी या. खरं म्हणजे काय की मला आज खूपच आनंद झालाय. मंगळागौरीच्या निमित्तानं सगळे सदस्य घरी आहेत. आमच्या दोन्ही सुना आज स्वतः तयारी करतायत आणि आता काय मणी आणि सुजितराव सगळं माझा बिझनेस बघतायत. तेव्हा आता मला भरपूर वेळ आहे समाजकार्य करण्यासाठी. <laughs> तेव्हा खूप खुश आहे आज मी. या या स्वानंदी, मणी, या या. ये सर या. कसं आहे पिक्चर परफेक्ट?
हो सर.
शालिनी.
किरणताई, पूजा झाली का?
हो ताई, होतच आली आता. मंगळागौरीची आरती घ्यायची.
बरं बरं.
आता बोला, होतच आली तिथपर्यंत झालं. आता बोला, थोड्या वेळाने आरती घेऊ आणि मग मंगळागौरीचे खेळ चालू करू. And roll please, continue and बोला किरण ताई, बोला तुमची लाईन.
थोड्या वेळाने आरती घेऊ आणि मंगळागौरीचे खेळ सुरू करू.
बरं बरं.
हं.
शालू,
अगं शालू.
शीतल, तुम्ही दोघी आलात ना, मला खूप आनंद झाला. बरं झालं बाई वेळेत आलात. आता मंगळागौरीचे खेळ सुरू करणार.
अगं शालू, ट्रॅफिक एवढं होतं ना, थोडा उशीरच झाला.
बरं झालं तू वेळेत आमंत्रण केलं ते, नाहीतर आमच्या बिल्डिंगमध्ये आज मंगळागौर होती, तिकडे जावं लागलं असतं.
आमचा जसा प्रोग्राम ठरला ना, आम्ही लगेच तुम्हाला फोन केला. तुम्ही दोघी म्हणजे तुमच्या प्रोग्रामची जान असता.
ए संचिता, काय मस्त आहे ग पीस.
हो ना, कुठून आणलास? दिल्ली का?
दिल्ली? नाही नाही, लंडनवरून आणलाय. खरं तर मीच जाणार होते, पण सुजित म्हणला नेक्स्ट मंथ एकत्रच जाऊया. त्याला जर्मनीला सुद्धा जायचंय ना, मग लंडन ट्रिप सुद्धा होईल. माझा एक फ्रेंड येत होता ना, त्यानेच आणलाय. पायलट आहे तो.
पण छान आहे, कूल एकदम ड्रेस.
पण जास्त टोकदार आणि शार्प आहे, सांभाळून राहावं लागेल.
कोर्स राहणारच आहे लक्ष माझं.
हळूच विचार करता करता ते तुम्ही शालिनी या त्यांच्यासमोर बोलायला लागा, त्यांच्याकडे बोला, बोलत राहा. संचिता हळूच तुझ्याकडे फिरव त्याचं टोक आणि त्याच्यात तू बोलतेस.
हळूच आणि परत हळूच उलट फिरव. कोणाचं लक्ष नाहीये बघून. आपापसात बोला बाकीच्या सगळ्या बायका. रोल. आता किरणताई बोला तुमची लाईन.
ताई, तुमच्या दोन्ही सुनांना बोलवा आरती करायला.
संचिता.
काय?
देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, सुहासिन मी तुला पूजिते, जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रतनांचे दिवे, माणिकांच्या वाती, हिरे या मोती ज्योती, भावे करू आरती, जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, सुवासिन मी तुला पूजिते,
हा चला, आता तिथून घेऊया.
देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, जय सुवासिन मी तुला पूजिते, जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रतनाचे दिवे, माणिकांच्या वाती, हिरे या मोती ज्योती, भावे करू आरती, जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी.
Okay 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 okay, थांबा थांबा थांबा.
त्या डोहाचे पाणी किती गोल, पाणी किती गोल, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी चंदनी लाट्या,
Hold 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 hold.
Sir, sir, एक मिनिट, एक मिनिट.
लाट्या बाई लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या.
हा, होल्ड.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या.
या बोलवायला.
हाच कृष्ण हाच कृष्ण हाच, चंदनाच्या झाडाखाली मोत्यांची रास.
हा, होल्ड होल्ड, हा हा.
बोल कृष्णा बोल.
ओके कारी, Okay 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 okay, hold hold.